तर हाय हॅलो नमस्कार. आजची सफर सिंधुदुर्ग मालवण किल्ल्याची.
तर मंडळी नमस्कार, मी आपला राजेश गोसावी. आपल्या मिनी ब्लॉगमध्ये आपण संपूर्ण सिंधुदुर्ग किल्ला पाहणार आहोत. बरोबर आपण मालवणच्या समोर आहोत. हे मालवणपासून मालवण जेटीवर उतरल्यानंतर आपल्याला शंभर रुपये तिकीट लावून आपल्याला इथपर्यंत येता येतं आणि आतमधला किल्ल्याचा परिसर पाहता येतो. इथे मिळालेली माहिती यानुसार साधारण पंचवीस मे नंतर इकडची वाहतूक बंद होईल असं आम्ही ज्या बोटीतून आलो ते सांगत होते. किल्ला मस्त आहे, फक्त चालण्याची आणि फिरण्याची ताकद पाहिजे. सिंधुदुर्ग मालवण किल्ला.
मालवण जेटीवर तिकीट काढून सिंधुदुर्ग किल्ल्यावर पोहोचलो. इथून आतमध्ये जायचं. जनरली छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्याची प्रवेश करण्याची ज्या पद्धतीने जी बांधणीची पद्धत आहे तीच या ठिकाणी आहे. आतमध्ये गेल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला मारुतीचं मंदिर लागेल. इथून दर्शन करून गेल्यानंतर आपण किल्ल्यात आत जातो. हे पहा मारुतीचं मंदिर. डाव्या हाताला चालत गेल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आपल्याला लागतं. यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा आतमध्ये पुतळा आहे. मग आपल्याला पाहायला मिळतात छत्रपती शिवाजी महाराजांच्या हाताचे आणि पायाचे ठसे. हे तटबंदीवरच आहे. प्रचंड मोठी तटबंदी आहे. आतमध्ये आवार मोठा आहे. काही घरं देखील आहेत जी राहती घरं आहेत. आता ग्रामपंचायतीने काही महत्त्वाच्या सोयी देखील के केल्या आहेत. आतमध्ये गेल्यानंतर पाच रुपये कर आपल्याला भरावा लागतो, ज्या माध्यमातून ग्रामपंचायत स्वच्छता इतर गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी पुरवत असते. त्यामुळे तिथे कर्मचारी देखील दिसले स्वच्छता करणारे, ही महत्त्वाची बाब बाब. आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला काही खाण्याचे पदार्थ, ताक, लस्सी या गोष्टी. तटबंदी फिरता फिरता या ठिकाणी ही छानपैकी फडकत असलेली भगवी पताका तुम्हाला दिसते, जी मालवण जेटीकडे तोंड करून आहे. संपूर्ण किल्ला पाहताना आपल्याला समोर मालवण शहर दिसतं. जनरली छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले पाहताना ज्या पद्धतीची बांधकामं असतात तसंच बांधकाम या ठिकाणी आपल्याला दिसतंय. वेगवेगळ्या अँगलने हा किल्ला दाखवण्याचा माझा प्रयत्न होता. वर किल्ल्यावर आणखीन एक बदल झालाय, म्हणजे एक प्रदर्शन वरती आहे. साहित्य, शस्त्रास्त्र यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी जतन केलेल्या आहेत. मग तोफ असेल, पालखी असेल, वेगवेगळी हत्यारे हत्यारे असतील, वेगवेगळे फोटोग्राफ्स असतील, काही जुन्या वस्तू, वापराची भांडी. खूप छान हे संग्रहालय आहे. जरूर हे पाहायला हरकत नाही. अगदी सुंदर माहिती हे संग्रहालय पाहिल्यानंतर मिळते. तलवारी आहे, जिरेटोप आहे, भाला आहे, दांडपट्टा आहे, दुर्बीण आहे, नौकांची प्र प्रतिकृती आहे, सैनिकांनी सेनापतीने वापरलेल्या पगड्या आहेत, ढाल आहेत, तोफांचं प्र प्रतिकृती आहे, काही शिवकालीन कुलपं आहेत, खंजीर आहेत, कट्यार आहे, वेगवेगळ्या वापरलेल्या वस्तू आहेत, होका यंत्र आहे, दुर्बीण आहे. ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी पाहायला मिळतात. दांडपट्टा देखील पाहायला मिळतो. हे संग्रहालय जरूर बघा. त्या काळच्या साधारण समाज जीवनाची परिस्थिती लक्षात येते. मग शेवटचा टप्पा पुन्हा आम्ही तासभर फिरल्यानंतर बाहेर आलो आणि आपल्या होडीची वाट पाहायला लागलो. शक्य होईल तितके पुन्हा काही गोष्टी कॅमेऱ्यात कैद करण्याचा प्रयत्न केला. पुन्हा त्याच मार्गाने बाहेर आलो. होडी येणार होती, होडीची लोक वाट पाहत होते. मग होडीत बसलो आणि पुन्हा मालवण जेटीला आलो. हे सगळं करत असताना पुन्हा एकदा त्या अभेद्य अशा सिंधुदुर्ग किल्ल्याच्या आठवणी डोळ्यात साठवत पुन्हा आपण संपूर्ण प्रवास कसा केला ह्या गोष्टी आठवत माघारी आलो. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला जरूर कमेंट करा आणि आमचं कोकण दर्पण हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. आमचे व्हिडिओ स्वतः पहा आणि त्याचबरोबर इतरांना शेअर करा. धन्यवाद.